शहापूर निवासी कुणबी समाज मंडळाचा वनभोजन व संगीतमय कार्यक्रम सन्मान सोहळा संपन्न झाला. शहापूर शहर निवासी कुणबी समाज मंडळाकडून अनेक समाजसेवी उपक्रम राबवण्यात येत असून समाज बांधवांसाठी शहापूर शहरात चैत्रबन येथे रविवारी 19 जानेवारी रोजी वनभोजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात अध्यक्ष अनिल निचिते यांनी प्रास्ताविक सादर करत मंडळाच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत कुणबी समाजातील अनेक क्षेत्रातील उल्लेखनीय व्यक्तींचा समाजरत्न पुरस्कार देऊन यावेळी गौरव देखील करण्यात आला. यामध्ये उत्कृष्ट दातृत्व योगिता भोंडिवले, वंदना विशे, आरोग्य सेवा प्रशांत कुडव, पंकज खापरे, समाजसेवक भूषण शंकर खाडे, किसन बोंद्रे, सामाजिक विशेष पुरस्कार डॉक्टर प्रकाश भांगरत सर, किशोर कुडव, दत्तात्रय पाटील, वसंत भेरे, पत्रकार प्रिंट मीडिया जनार्दन भेरे, राजेश डागरे, पत्रकार डिजिटल मीडिया दिनेश पाचघरे, सुनील घरत, शिक्षण क्षेत्र प्रमोद पाटोळे, कुमार वेखंडे, जयवंत मोगरे, कृषी शरद फरडे, दत्ता पाटील, सिनेसृष्टी मनोज विशे, उमेश भेरे, विकास कामे, ग्रामसेवक दिनेश विशे, सरिता फरडे, सहकार क्षेत्रात अरुण पानसरे, भानुदास भोईर, उद्योजक क्षेत्र सचिन पडवळ, अमोल भोईर, महिला सक्षमीकरण वृषाली पाटील, रंजना सातपुते, कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती शरद वेखंडे या व्यक्तिमत्वांना कुणबीरत्न पुरस्कार देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले. समाजोन्नती संघाने कुणबी भवन इमारत उभारल्याने सर्व कमिटीचा निवासी मंडळाने सन्मान केला. सामाजिक कार्यकर्ते किसन बोंद्रे यांनी निवासी मंडळाचा विशेष सन्मान यावेळी केला. वनभोजनासाठी सहकार्य करणाऱ्या दानशूर समाजसेवक बांधवांचे विशेष आभार मानण्यात आले. समाज मंडळाच्या महिलांच्या वतीने हळदी कुंकू समारंभ साजरा करण्यात आला. बासरी वादक नकुल भेरे, भाग्यश्री पष्टे, रवींद्र पानसरे, जिज्ञासा सोनारे यांनी संगीतमय कार्यक्रम सादर केला. यावेळी प्रमुख मान्यवर किशोर कुडव, शंकर खाडे, दौलत देसले, डी.के. विशे, संजय निमसे, अशोक गडगे, संजय निमसे, पद्माकर, किसन बोंद्रे, राजेश तिवरे, सुभाष विशे, प्रकाश चौधरी, उषाताई करण, कविता सोकांडे, सपना घरत, राजश्री बोंबे, अरुणा पानसरे, आशा निचिते, संगीता दुधाळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साई भालके, जयवंत मोगरे, मनोहर मडके यांनी केले. मंडळाचे भानुदास भोईर, विनायक सापळे, कल्पेश दुधाळे, चेतन चौधरी, दिनेश घरत, संतोष भुसारे, माधव भोईर, बंडू निमसे, गुरुनाथ भोईर, कुमार वेखंडे, दिनेश दुभेळे तसेच सर्व सक्रिय समाज मंडळ सदस्य तथा महिला मंडळाने विशेष मेहनत घेत कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला.